चंद्रपूर जिल्ह्यात वाघ आणि बिबट्यांच्या दहशतीची गोष्ट आता रानडुकराच्या अडचणीने बदलली आहे. गोंडपिपरी तालुक्यातील सोमनपल्ली गावात रानडुकरांनी थेट घरात शिरकाव करून हल्ला केला आहे. घरातील लोकांना जखमी केले असून धान्याच्या सुरक्षेसाठी कडक बंदोबस्त करावा लागतोय. गावातील अंगणात रानडुकरांचा हैदोस सुरू आहे. त्यामुळे घराबाहेर पडणे जीवावर बेतू शकते. शेतातील धान्य आणि पिकांचे संरक्षण करणं हे गावकऱ्यांसमोर मोठं आव्हान बनलं आहे. संतोष दुर्गे यांच्या अर्धा एकर कापूस आणि तूर पिके रानडुकरांनी भुईसपाट केले आहेत. रामदास मडावी यांच्या घरात रानडुकरांनी शिरकाव करून कुटुंबावर हल्ला केला, ज्यात रामदास गंभीर जखमी झाला आहे. गावातील शेतकऱ्यांचे धान अंगणात ढोलीत ठेवले जात आहे आणि रानडुकरापासून सुरक्षित ठेवण्यासाठी झटका मशीनचा वापर सुरू आहे. वन विभागाने पंचनामा केले तरी शेतकऱ्यांना आवश्यक ती मदत मिळालेली नाही. दरवर्षी रानडुकरांमुळे शेतपिकांचे नुकसान होत असून त्यामुळे गावकऱ्यांचा जीव धोक्यात आहे. अशा परिस्थितीत त्यांना सुटकेचा मार्ग अद्याप सापडलेला नाही.
मी सोमनपल्लीचा शेतकरी आहे. माझ्या कापूस कापूस आणि तुरीचं डुकरांनी पूर्ण नासधूस केली आहे. त्याच्यामुळे झटका मशीन लावल्या आणि तेही काय कामी कामी लागत नाही आहे.
आमच्या गावी नाही का घरोघरी येऊन धसून घरामध्ये माणसाच्या अंगावर पडत आहेत. रात्री नाही का ढोल्याच्या ढोल्या फोडत आहेत. पुन्हा हे ढोरा वासराला टाकलेलं नाव येऊन दारावर येऊन खंदर करत आहेत. कोणी निघत नाही आहेत घरातून बाहेर.
हा, गावात गावामध्ये डुकरं येतात, भेटलं तर आता पात्र भेटलं त्याला चावतात. हा, घर आता घर अंगणामध्ये ढोल्या ठेवून ते आता फोडून टाकून खाऊन जात आहेत. पुन्हा सांद्यामध्ये अशा मकई पेरून त्याचा मुरगाळून टाकून जात आहेत. आता वन विभागाकडून आपल्याला का मिळत आहे? ते आता लाईन करून दिले, कोणाला भेटले तर कोणाला नाही भेटले.
बॅटरी
त्या करंट काय ते मरतही नाहीत. आदरलं जे करंट राहिला तर आदरून जातेच, नाही तर ते काही आदरतही नाहीत, तसेच मानत नाहीत.
तसेच नाही म्हणत.
त्या.
केलाच पाहिजे.
मांडत होतो तेव्हा दोन वेळा ओरडलो मी, तेव्हा खाटेवर चढला आणि मुलांकडे गेला. लोक ओरडले तर ते बाहेर निघून गेला. वर चढून राहिलो फाट्याला अटकून. सहा वाजता. आता सकाळी नाही का एक बांधी होती रोवाची, तर रोवाला जातो म्हणून आता मी चाय मांडत होतो घरात.
तितक्या
डुक्कर
रानडुकर.
घरातच घुसला.
नेमकी घटना म्हणजे आता घरात आम्ही घरामध्येच होतो सगळेजण, सगळेजण झोपूनच होतो. त्या पिरियडमध्ये बाईला मी वीस रुपये दे दवा म्हणजे कोलगेट घ्यासाठी जातो म्हणलो. तेवढ्यामध्ये ते बाई मला पैसे दिली. पैसे दिल्यानंतर मग नेमकं असं असं निघतो मनाच्या बाहेर, तितक्यातच येऊन घुसला अंदर. तर आम्हाला सुधारलं नाही की मग आता कसं करायचं कसं करायचं. मग मग बाजूवर चढलो. बाजूवर चढल्यानंतर मग बाजावरही त्याने चढला. बाजावर चढून म्हणजे पिसाळल्यासारखं करून माझ्या बोटाले आणि मांड्याले नाही का, दोन्ही मांड्याले मारलं उदाळा. तरी आता कसं करावं, आता काही होऊन जावं, मारलं तर पोरावर जाऊन पडाल, म्हणून मी त्याला कोणताच इजा नाही केलं, तसंच राहिलो. आता जे होईल ते म्हणून थांबून गेलो. मग तितक्यामध्ये त्यानं च चावून बाहेर निघून गेला.
Bureau news seven Marathi, Gondpipri, Chandrapur.